हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? नमस्कार सगळ्यांना, मजेतच असाल. तर आज सोमवती अमावस्या आहे, काय ती दीप अमावस्या आहे, सॉरी. तर अमावस्या आली आज 4 वाजता. तर आज होता शनिवार साहेबांचा. तर आता वाजलेले आहेत 12 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. साहेब ड्युटीवरून आता आलेले आहेत. तर चला आता जेवण गरम करून द्यायचे साहेबांना. तर आज लय उशीर झालता साहेबांना, 12:05 झाले. शनिवार संपला आता त्यांचा, रविवार चालू झालाय. तर आता आपल्याला इथं जेवण गरम करून घ्यायचंय. आणली काय माहिती साहेबांनी बघा. 12:05 झालेले आहेत आणि आता ही भाजी मी ओतून घेते. मला वाटतं मिक्स व्हेज आहे ही. हं? तर आता इथं सगळं काम क्लीन झालेलं होतं. आता परत साहेबांना जेवायला वाढायचं. हे ताट नका घेऊ, हे घ्या, याच्यामध्ये वाढते. तर 12 वाजून गेले ना, 10 झाले, 12:10 झाले. तर साहेब जेवतेत बघा आत्ता, शनिवार आत्ता सोडते. आणि त्यांनी आणली होती पनीरची भाजी पार्सल. साहेबांबरोबर मी पण कंपनी द्यावं म्हटलं. नवऱ्याबरोबर जेवले म्हणजे दोन घास जरा समाधान वेगळं असतं ते मिळून जेवण्याचं. पोरं झोपले, दोघं जेवतो. लय आंबट आहे पण भाजी छान आहे, उपाल्यापेक्षा छान आहे. हं?
डाळ नाही चपात्या रोट्या पण द्या.
मग काय नाही आणलं?
हो, भाजी मग.
खाल्लं असतं ना पोरांनी नॉनव्हेज.
इधर ही खा के जा.
साहेबांना तिथं जेवण होतं, तरी पण साहेब जेवले नाही, ती घरी आले जेवायला. दुसरं कोण असलं असतं तिथंच खाऊन मोकळं झालं असतं. पैसे टाकी मग आता.
सोमवार.
हं?
सोमवार ना तो शनिवार गेला ना कोण कुठे.
भात वाढू? पोरं सोडून जेवायला लागलोय, पण आता टाइम झाला, ते झोपले. सकाळी आज शनिवार होता तर 6:30ला घर सोडते, त्यांची शाळा 7 वाजता भरती, तर लवकर जावं लागतं म्हणून लवकर उठून आंघोळ्या वगैरे करून त्यांना जायला उशीर झाला होता.
दिवसभर काय त्यांची झोप होत नाही अहो, झोपत नाहीत दुपारी ते. आणि झोपलेच नाही. हे मी आलो तसं तर पेंगतेच झोपा लागलं होतं दादासारखं. इथे जरा झोप, तिथे जरा झोप करायला लागला. हा सोप्यावर जरा झोप आणि आतमध्ये जरा झोप. ह्यांच्यासोबत कंपनी द्यायला बसले तर ह्यांचं जेवण होत आलं, माझी चपाती संपायची आहे. एखादा पाहुणा पंक्तीला ह्यांच्या बसला तर उपाशीच मरून जाईल, एवढं फास्ट जेवण आहे.
तर दुधावर झाक मारायचं मग.
किचन चाकपाक करून आपलं आवरावरी करून ठेवलेलं आहे मी. बघा आता असंच लेकीनी पण ठेवलं होतं, मी पण आता एक भांडं ठेवलं नाही. मी भांडे ठेवतच नाही किचनमध्ये, रात्री भांडे ठेवायचेच नाहीत, कारण झुरळं लागण्याची शक्यता असते. आपल्याला काय असं बाहेर वगैरे घासायला अंगण वगैरे नाही की काही नसतं, तर घरातच घासते. आणि आज हे होतं म्हणजे आता श्रावण चालू होतंय, तर आज वेळ भेटला तर आज हे मांडणीवरचे सगळे भांडे घासून घेतले. बघा तुम्ही, खूप असं दमला होता जीव. सकाळी 5:30 5:45ला उठले होते. त्यानंतर कामाला जायच्या आधी काल थोडे भांडे घासले, आज थोडे घासले. तर तुम्ही बघू शकताय एकदम असे चकपाक केलेलं आहे, कारण श्रावण शुक्रवार आपले चालू होते, तर वैभवलक्ष्मीचे शुक्रवार करत असते मी. तर एवढं चाकपाक करावं लागतंय, व्यवस्थित टापटीपणा ठेवला तर आपल्या घरात लक्ष्मी नांदते म्हणते तसं आहे. आणि आपला नवरा का आत्ता कामावरून आला, त्यांना जेवण वगैरे दिलं, मी पण थोडंसं जेवले आणि हे कामावरून घेतले. तर आज हे चाकपाक केलेले मांडणी कशी दिसते बघा, भांडे एकदम स्वच्छ असे घासलेले आहेत. हात फिरल तिथं लक्ष्मी असती, लक्ष्मी दिसते म्हणते तसं आहे की लक्ष्मीने आपण घरात हात चाकपाक ठेवलं की लक्ष्मी नांदतेच. आणि देवपूजा वगैरे काही झाली नाही आज करणं, आता उद्याच्याला घासून वगैरे देवपूजा करणं होईल आपल्याला. तर आता हे रात्री खूप उशीर झाला व्हिडिओ काढायला, कारण साहेब उशिरा आले आणि व्हिडिओ पण उशिराच झालेला आहे. आम्ही जेवण वगैरे करून झोपलो होतो, तरी पण नवऱ्यासोबत जेवणाची मजा काही वेगळीच असती, म्हणून त्यांच्याबरोबर थोडंसं जेवलं, त्यांना कंपनी द्यावं म्हटलं थोडंसं, मुलांबरोबर थोडं जेवलं, कारण दोन्ही पण आपलेच आहेत, दोघांना पण आपण वेळ दिला तरच आहे सगळं व्यवस्थित. वेळ हे द्यायलाच पाहिजे आपल्या कुटुंबाला, नवऱ्याला, मुलांना. तर नवऱ्यासोबत पण थोडंसं खाल्लं, रागाला जाऊ नये म्हणून. ते जेव म्हणले नाही ती, पण आपण बळच जेवले. आता मी पाय बी देऊ का हो दाबून? होय, पाय दाबू दे का, लय उशीर झाले.
5 मिनिटात झालं तरी होऊन जाते ते सोनं.
तर पाय बी देऊ का दाबून म्हटलं. आजचा दिवस कसा गेला तुम्हाला?
छान घ्या.
छान गेला. बरं बरं. भूक लागली नव्हती आता एवढा उशीर थांबला होता? चहा पिला होता का?
नाही पण.
मग
पळापळी होती जास्त.
एकटेच होते?
हा, एकटाच होतो. तिथलं पण ड्रायव्हर त्याचा टायमिंग जायचं गेलं तो नाही वापस.
8च्या नंतर एकटेच होते काय? एवढं लोड होतं?
10:30पर्यंत होतं ते लोड.
अच्छा.
10:30ला मोकळा झाला होता फार.
तर आज ओव्हर टाईम झालाय साहेबाचा, म्हणून याला उशीर झाला. आणि शनिवार हा रविवारी सोडला त्यांनी. तर सकाळी 7:30ला गेलेला माणूस किती वाजता आले तुम्ही? 12 वाजता आले बरोबर?
12, 12:05.
12:05ला आले बघा घरी. म्हणजे किती तास ड्युटी. म्हणून तर घरचा धनी त्यालाच तर म्हणते ती काय उदंड आयुष्य लाभू दे, त्याच्यासाठी काय काय नवस बिवस करते, ह्याचसाठी करते ती. पाय दिसायला लागले तुमचे तर, अंगठा दिसायला गेला इकडे. तर आता उद्या एक राहिलेला ब्लाऊज शिवायचा आहे आणि तुम्हाला आता उद्या ब्लाऊज शिवलेले डिझाईन टाकणार आहे मी. तर इकडं पोरांचं कॅम्प्युटर वगैरे आहे, पोरं झोपले आता, बराच वेळ झालं. तर चला, आज काय व्हिडिओमध्ये जास्त काही हे केलेलं नाही. आता उद्याचा व्हिडिओ काय आहे, उद्याचं स्पेशल आमोशाचा दिवे वगैरे हे करायचं आहे आपल्याला, तर त्याचा व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये सांगा. आता व्ह्यूज कमी झालेत आपले आणि कमेंट पण कमी यायला लागलेत. काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. कुणाची कुणाची मर्जी असते, कुणाची इच्छा असते. तर चला आता गुड नाईट करते आणि साहेब लय उशिरा आल्यामुळं आता आम्हाला पण झोपायचं आहे. सकाळी संत संघाला जायचं आहे, तर सकाळी संत संघाला जातानाचा व्हिडिओ बघा. तर उद्या आहे संडे, निवांत उठता येत नाही. सकाळी संत संघाला जायचं आहे, कारण ऑलरेडी जवळजवळ पण 3 आठवडे झाले का संत संघाला नाही ना आपण? 3 रविवार, 3 रविवार झालं संत संघ झाला नाही. आता ह्या रविवारी जायचं आहे आपल्याला. ह्या रविवारी मी लोहगावमध्येच चालले संत संघाला, येरोड्यात जाणं होत नाही आहे, कारण उद्या देवपूजा वगैरे, देव दिवे हे घासून सगळं पूजा करायला खूप उशीर लागणार आहे. तर चला, गुड नाईट, बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आज काय तुम्हाला साहेब जेवायला बिवायला या म्हणले नाहीत, काय काही नाही आणि काहीच बोलले नाही, कारण खूप दमून आलेलं आहे. सकाळी 7:30ला घरातनं गेलेला माणूस किती दमला असेल हे विचार करा. त्यामुळे आज काही व्हिडिओमध्ये नाही, ते त्यांचं तेच खाऊन घेतले. ते मला सुद्धा जेवायला ये म्हणले नाही आहेत. मी बळच बसले जेवायला, माहिती का, तुमच्याबरोबर कंपनी द्यायला.
काय बोल.
ये म्हणले का तुम्ही? जेवली का, जेवली का तर पण विचारले नाही, काहीच नाही विचारलं त्यांनी आज मला. जाऊ दे आता काय, बाय बाय.